आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला शहरासह तालुक्यातील नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली. लोकप्रिय आमदार शहाजी बापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी 50 लाखाचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आमदार शहाजी बापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी नगर विकास विभागाकडून 50 लाखाचा निधी मंजूर केला आहे. शुक्रवार 30 ऑगस्ट रोजी संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रेवनील ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. वासुद केदार मळा येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर लोकप्रिय आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या मूर्तीचे पूजन आणि आरती करण्यात आली. आमदार शहाजी बापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिर दुसरा मजला बांधकामासाठी 50 लाखाचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, माजी नगरसेवक सोमेश यावलकर, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब ठोकळे, शिवसेना SC आघाडी तालुका प्रमुख दीपक एवळे तसेच विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते आणि तालुक्यातील बहुसंख्य नाभिक समाज बांधव उपस्थित होते.